नमस्कार मित्रांनो, तर आपण आज माया मेडिकलला जाणार आहोत तर त्यांच्याशी खास मुलाखत घेण्यासाठी. तर आपण नवीन विषयावर त्यांच्याशी चर्चा करू. तर चला सर, नवीन विषयावर आम्हाला काय तरी माहिती संदर्भात सांगा.
नमस्कार.
हार्ट अटॅक वगैरे कशी काळजी घ्यावं काय?
हार्ट अटॅकची माहिती पाहिजे.
हं,
ओके. तर हार्ट डिसिजेस, सामान्यतः हार्ट डिसिजेस हा पूर्वी फक्त आपल्याला अडल्टमध्ये पाहायला मिळायचा.
हं,
पण सध्याच्या या आपण 90च्या नंतर म्हणजे जेव्हापासून आपलं हे सोशल मीडिया जास्त आला, नंतर हा आजार प्रत्येक म्हणजे एकदम 12 वर्षापासून ते कुणालाही येऊ शकतो, म्हणजे कुणालाही पाहावयास मिळत आहे आपण.
हं. ओके.
तर हार्ट डिसिजेसचे बरेच कारणे आहेत त्या त्या संदर्भात.
हं.
तर मला असं वाटतं की सामान्यतः म्हणजे अगोदर कसं होतं माहिती आहे का, हार्ट डिसिजेस म्हणलं तर कुठंतरी.
म्हणजे त्याचे लक्षणे काय काय आहेत?
हां, ते नंतर सांगतो.
हं.
पण काय होतं माहिती आहे का, हार्ट डिसिजेसमध्ये का जे आपली हृदयाकडे जाणे जेव्हा असते धमनी, त्याच्यामध्ये ब्लॉकेज निर्माण होतं.
धमनी. हां.
तर ते ब्लॉकेज कशामुळे होतं, तर आपण तेलकट पदार्थ खाणे,
हं, हं, हं,
जास्त लठ्ठपणा, व्यायाम करण्याचा अभाव, त्यामुळे ती ब्लॉक होऊन जाते ते आपल्या हृदयाकडे जे रक्तवाहिनी जाते ना त्यामध्ये.
हं, हं, हं.
पण सध्या आता आणखी एक तर हार्ट डिसिजेसच्या संदर्भात म्हणलं तर हे आपलं सोशल मीडिया एक आलेला आहे सध्याच्यामध्ये.
जे जे रील्स बघत आहेत रात्री रात्री दोन दोन तीन तीन वाजे.
हां, रील्स म्हणजे हो, हो, बरोबर आहे ते.
हं,
कसं झालेलं आहे माहीत आहे का, आता सध्याच्या जी यंग जनरेशन आहे सध्या 24 तास म्हणजे त्या मोबाईलशी कनेक्टेड राहिलेली आहे.
हं, हं.
मग ती मोबाईलशी कनेक्टेड राहिल्यामुळं काय होतं माहीत आहे का, कुठंतरी मेंटलिटी आणि स्ट्रेस निर्माण होतो आपल्या मेंदूला.
बरोबर आहे. हं, हं.
स्ट्रेस निर्माण होतो आणि त्या स्ट्रेसमुळं काय होतं, आपले पूर्ण जी ॲक्टिव्हिटी होते ती डिस्टर्ब होते.
हां, बरोबर आहे. हां. हं, हं.
कुठं चिडचिडपणा, राग वगैरे ह्या सर्व गोष्टी होऊन.
म्हणजे मेंदूला स्ट्रेस झाल्यामुळे हार्ट अटॅक येऊ शकतो.
हां, हां, हृदयावर ताण पडू शकतो. आपलं कसं आहे माहिती आहे का, मेंदूचा आणि हृदयाशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतो.
असं का?
जर आपल्या मेंदूवर जर जास्त ताण असेल तो डायरेक्टली मग आपल्या हृदयावर त्याचे परिणाम जाणवू शकतात.
हं. होऊ शकतात.
हो, जितका माणूस म्हणजे फ्री राहील तितकं आपलं हृदय हे.
हो. हं.
त्यामुळं अनेक डॉक्टर आपल्याला सल्ला देऊ शकतात की बाबा सकाळ सकाळी व्यायाम करणं, फिरणं वगैरे निसर्गाच्या सानिध्यात.
सर, हे आपल्याला जे हार्ट अटॅक आहे का नाही हे कसं लक्षण आहे त्याचे काय काय आहे?
हां,
कसे ओळखायचे?
हार्ट अटॅक येण्याचे प्रायमरी लक्षणे आपल्याला काही सिम्प्टम्सद्वारे आपल्याला कळू शकतात.
हां, ते सिम्प्टम्सबद्दल सांगा ना जरा.
तर ते हां, सांगतो. तर ते काय असतं माहिती आहे, सुरुवातीचे लक्षण म्हणजे काय होतं माहिती आहे का, जे आपली डावी साईड आहे, तिथे डाव्या साईडला दुखू शकतो किंवा पाठीचा पाठीमागला भाग तिथेही पेन जाणवू शकते. नंतर स्ट्रेस वाढल्यामुळं कसं होतं माझा आणि ज्या टायमाला आपल्याला अटॅक येऊ शकतो, त्या अटॅक येण्याची कधी असते माहिती आहे का? जास्त सामान्यतः पहाटेच्या वेळी, असं म्हणजे मी अभ्यास केला त्याच्यानुसार पहाटेच्या वेळी जास्त अटॅक यायची शक्यता असते असे म्हणतात.
अटॅक येण्याचे चान्स असतात.
पर चेस्ट पेन हा जनरली जास्त म्हणजे कॉमन ओळखण्यासंदर्भात लक्षण आहे. छाती दुखणं हा तर आपण म्हणू शकतो.
असं का? हो.
छाती जर दुखत असेल तर आपण
हं.
एक 10 मिनटं येते बघा.
ते गोळ्या ना लास्ट टाइम ते आतडी सुजल्यावर घेतात बघा पोटाच्या.
तर जनरली हार्ट अटॅक येण्या अगोदर आपल्याला काही लक्षणं उद्भवतात.
हं.
तर त्यामध्ये प्रथमतः पाहिलं तर जे आपले लेफ्ट साईड असते हृदय, म्हणजे हृदय ज्या ठिकाणी लेफ्ट साईड, तर लेफ्ट साईडला सिव्हिअर पेन होते, म्हणजे खूप दर्द होते.
लेफ्ट साईड.
आणि दुसरं हां हां, खूप म्हणजे सिव्हिअर पेन असतं, म्हणजे भयानक प्रकारचा दर्द होतो आहे.
म्हणजे असं मारल्यासारखं दर्द होतो? हं. बरं बरं.
आणि आणि बॅकला पण आपल्याला हां, वेदना होऊ शकतात.
बॅकला पण पेन होतं का? म्हणजे त्याचे लक्षण आहे.
लक्षण आहे. दुसरं लक्षण म्हणलं तर घाम पण येऊ शकतो, अतिशय घाम सुटणे आणि एकदम अस्वस्थ होऊ शकतो पेशंट.
हां. घाम भरपूर येऊ शकतो का?
हां, भरपूर होतो, अस्वस्थ होतो, बेचैन होतो त्याला, म्हणजे असं श्वासोश्वाससुद्धा घ्यायला असं त्रास होऊ शकतो.
हो हो, तकलीफ.
अशा प्रकारचे लक्षणं उद्भवू शकतात हार्ट अटॅक येण्याच्या संदर्भात.
बरं.
आणि तर हे हां, तर का समजा एखाद्याला आपण हार्ट अटॅक आला किंवा आपलं जाणवलं तर तिथं आपण प्रायमरी ट्रीटमेंट देऊ शकतो.
ची काळजी कशी घ्यायची? हं.
प्रायमरी ट्रीटमेंट म्हणजे कसं, तर ते समजा त्याच्या हा बूट वगैरे असेल पायामध्ये, टाईट कपडे असेल तर ते पूर्ण लूज करायचे.
हं. हं.
आणि दुसरी टेक्निक म्हणजे CPR वगैरे, CPR द्यायचा. CPR म्हणजे काय असतो, म्हणजे चेस्ट जे असतो आपला लेफ्ट साईडला, तिथं जोरजोरात प्रेस, हां, दाब प्रेस करणे.
हं. दाब, प्रेस करणे. हां.
त्यामुळे काय होतं, एखाद्या वेळेस ब्लॉकेज वगैरे होऊन ती रक्तवाहिनी सुरळीत चालण्याचे चान्सेस असतात.
सुरू असं.
त्यामुळे CPR एक बेस्ट उपाय आहे हार्ट अटॅक येण्याच्या, म्हणजे आला तर.
ओके ओके. दूर करण्याचा.
हां, म्हणजे एकदम म्हणजे फर्स्ट एडमध्ये हा उपाय एकदम व्यवस्थित आहे, CPR देणं.
हं. बरं.
आणि त्यानंतर मग आपण त्याला हॉस्पिटलमध्ये वगैरे दाखल करू शकतो.
म्हणजे घरून जाजेपर्यंत काही CPRची मदत घेऊ शकतो आपण.
हां, म्हणजे तिथपर्यंत जाण्यास आपण CPRची मदत नक्कीच घेऊ शकतो. म्हणजे आपला पेशंट तिथपर्यंत जाऊ शकतो CPRच्या मदतीनं.
हे जाऊ शकतो.
असं ट्रीटमेंट आहे.
ओके सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद सर.
नमस्कार.
Welcome.
Welcome.